नमस्कार मित्रांनो, राम राम, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर अ, भावांनो, आज आपण एका गोष्टीबद्दल जाणून घेणार आहोत, ते म्हणजे स्वतःची दिनचर्या. हो, दिनचर्या. तर माझी दिनचर्या काय असते आणि काय नाही भावांनो, तुम्हाला माहीतच आहे. तर अ, समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. जर चॅनलवर नवीन असाल ना, तर पटकन सबस्क्राईब करून टाका भावांनो. आणि बाजूचं जे घंटी बटन आहे ना, ते त्याला वाजवायचं, मग तेव्हा सबस्क्राईब होऊन जाईल. आणि जे ऑल नोटिफिकेशन आहे ना, ते ऑन करून टाका, कारण की का ते तुम्हाला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील आणि नवीन अपडेट तुम्हाला व्हिडिओची मिळत राहील. तर भावांनो, सुरू करूया का रे भाऊ आपली अ, माहिती रोजची? तर सांगूया बरं का. व्हिडिओला सुरुवात करूया. Stay tune. भावांनो, काहीची दिनचर्या अशी असते, सकाळी उठलं, बाहेरून आलं की थोडा व्यायाम वगैरे करायचा. मग काय आंघोळ वगैरे झाली, स्नान वगैरे झाला, तर लोकं काय करतात, अ, चहा वगैरे घेतात, मग देवपूजा. तसं आपलं पण होतं बरं का दिनचर्या शाळेमध्ये असताना. उठायचं, थोडी प्रार्थना व्हायची आणि त्यानंतर मग काय अ, मुलांचं स्नान वगैरे व्हायचं. मग काय मुलं खेळायचे आणि त्यानंतर मग काय आमच्या शाळेमध्ये अध्यायाचा जो पाठ होता भगवद्गीतेचा, तो सरांनी खूप छान आमच्यासाठी नेम लागू केला होता बरं का. आणि आम्ही सर्व गीता पठण करायचो. त्यानंतर मग मुलांचा नाश्ता व्हायचा. मग अ, त्यानंतर काय पोरं खेळायचे. मग परत शाळा सुरू व्हायची. मग त्याच्यानंतर त्यांनी मग नवीन अ, प्रार्थना सुरू केली आमच्यासाठी, जे काय भक अ, गुरुगणेशाष्टक असेल, पसायदान असेल, हे आमचे सर घ्यायचे आणि त्याच्यामध्ये थोडा व्यायाम पण सांगायचे, कोणतं कपाल भारती असेल ते. मग त्यानंतर काय मुलं जायचे, वर्गामध्ये बसायचे. आणि हो भावांनो, त्याच्या अगोदर अ, जेव्हा मुलं बसले प्रार्थ राष्ट्रगीत ते झाल्यावर, तर अगोदर अ, आमचे जे टीचर होते ते ते न्यूजपेपर वाचून दाखवायचे. कोणत्या पण मॅडम असो, कोणी गुरुजी असो, तर ते न्यूजपेपर वाचून दाखवायचे. असा एकूण दरीत फंडा असा होता. मग त्यानंतर मुलं शाळेत जाय अ, वर्गात जायचे, ए, टोल पडल्यावर पहिला. मग सर खूप काही सारं शिकवायचे. <clears throat> त्यानंतर मग दोन पिरियड झाले की मग इंटरव्हल. मग त्याच्यानंतर तिसरा, चौथा.
इंट्रोल झाल्यानंतर मग चौथा तास पिरियड झाल्यानंतर मग त्याच्यानंतर जी जेवणाची सुट्टी व्हायची दुपारची एकची. मग त्यानंतर पाचवा सहावा, मग त्याच्यानंतर एक इंट्रोल, मग सातवा आठवा, सातवा आठवा तास झाला. मग काय शाळेत वंदे मातरम सुरू व्हायचं. त्याच्यानंतर मग मुलं खेळायला जायची आणि काय मग युनिफॉर्म चेंज करायचा असेल, सर्व काही करायचं असेल तर मग मुलं जायची. आणि मग ते झालं की खेळायचे मुलं, काही काही मुलं अभ्यास करायची. त्यानंतर मग सुरू व्हायचा एक डिनरचा टाईम रातचा. म्हणजे मग जेवण आमचं पाच पाच नाही सहा किंवा सातला असायचं, सातलाच समजून चला. मग त्याच्यानंतर काय साडेसात वाजता मुलांचा अभ्यास अभ्यास. मग त्यानंतर पुन्हा रातची साडेसात ते साडेआठपर्यंत मुलांचा अभ्यासक्रम असायचा. थोडं मुलं अर्धा तास खेळायचे. त्यानंतर नऊला प्रार्थना, मग परत झोपा. काही काही मुलं अभ्यास करायची. असा एकंदरीत आमचा दिनक्रम होता भावांनो. मग काय मुलं धिंगामस्ती खूप करायचे बरं का. हे दिनचर्यामध्ये ॲड होतं आमचं. त्यानंतर रविवारची सुट्टी यायची, मग मुलं काही खूप सारी धमाल करायची. मग ती नागमोडी असायची, ती गोल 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 घुमायची. मग ती बैलगाडीसारखी वाजायची, धड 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 धड. काय राव, दोन तीन पोरं पडले होते त्याच्यामध्ये. हा हा खेळ आमच्या दिनचर्यामध्ये ॲड होता. मुलं रविवारी क्रिकेट खेळायला जायची. अशी रोजची आमची दिनचर्या होती भावांनो. तर तुमची कशी दिनचर्या होती ती नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायची बरं का. व्हिडिओला शेअर करत राहा आणि लाईक करा आपल्या व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. राम राम मंडळी.